नमस्कार, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्रामध्ये पुन्हा एकदा सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे मित्रांनो. तर स्पेशल टॉपिक घेऊन येतो मित्रांनो, उन्नी व्यवस्थापन. उन्नी व्यवस्थापन हा खूप प्रमुख घटक किंवा खूप प्रमुख गोष्ट आहे, जेणेकरून आपल्या पिकाची हानी नुकसान कमी होईल मित्रांनो. तर उन्नी व्यवस्थापन मित्रांनो, उन्नी व्यवस्थापन करणं का गरजेचं आहे? सुरुवातीच्या अवस्थेला उन्नी तिच्या बाल अवस्थेमध्ये मुळ्यांवर ते तिचं जीवन चालवते, मुळ्या खाते. दुसऱ्या अवस्थेत आऱ्या खाते, तिसऱ्या अवस्थेत बटाटा पूर्ण खाते, जेणेकरून आपण बटाटा खोकडा माकडा म्हणू किंवा बटाटा पूर्णपणे चावून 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 ती खाते. त्याच्यामुळे उत्पन्न घटतं, बटाट्याची क्वालिटी ढासळते, झाडंही रिवर्स पिरियडला येतं, जेणेकरून झाडाला अन्नद्रव्य अपटेकिंगसाठी प्रॉब्लेम येतो, कारण की झाडाला खालून ती खात राहते. तर मित्रांनो, उन्नी व्यवस्थापन खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सातगाव पठारामध्ये जवळपास उन्नी व्यवस्थापनाला थोडा कमी पिरियड राहिलेला आहे. ते कसं मी सांगतो मित्रांनो. उन्नी व्यवस्थापन करायचं असेल तर लावगडीच्या वेळेस खत व्यवस्थापनामध्ये ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. जसं की आपण लावगडीच्या वेळेस मेटारायझिम वापरून उन्नी कंट्रोल करू शकतो. ठीक आहे, आत्ता तो पिरियड राहिलेला नाही आहे, म्हणून उन्नी व्यवस्थापनासाठी आपल्याला साधा सोपा सरळ पर्याय मी सांगतो. ठीक आहे मित्रांनो, तर उन्नी व्यवस्थापनाला हा पर्याय केला, कमीत कमी 70% उन्नीला तुम्ही आटोक्यात आणू शकता. कमीत कमी उन्नीला 70% आटोक्यात आणायचं असेल तर उपाययोजना कुठली करायची ते मी समजून सांगतो मित्रांनो. तर आपल्या दुकानामध्ये हा प्रोडक्ट भेटेल, जानदार GR. ठीक आहे मित्रांनो, हा एकरी 4 किलो तुम्हाला खतामध्ये वापरायचे. खतामध्ये म्हणजे तुमच्या बेसल डोसमध्ये हा प्रोडक्ट तुम्हाला वापरायचा मित्रांनो. ठीक आहे, हा प्रोडक्ट लक्षात घ्या, मी डिस्प्लेला दाखवलेला आहे. प्रोडक्ट उलटा दिसेल, थोडं समजून घ्या. व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यामध्ये मी पुन्हा हा प्रोडक्ट दाखवतो आहे. तर मित्रांनो, जानदार जानदार काम कसं करतं, जानदार वापरायचं कसं समजून घ्या. जानदार मित्रांनो, जानदारमधला जो घटक आहे तो एकदम व्यवस्थित जर ओढणीपर्यंत गेला तर ओढणी ही लगेच आटोक्यात येते, लगेच मरण पावते, तिचा प्रादुर्भाव कमी होतो. तर ते वापरायचं कसं मित्रांनो, लक्षात घ्या, एकरी 4 किलो हे वापरणं गरजेचं आहे. जर ओढणीचा प्रादुर्भाव अधिक असेल तर तुम्ही एकरी आणखी 1.5 ते 2 किलो वाढू शकता, म्हणजे 4 ते 6 किलो तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, तुम्ही सपोज 10-26-26 घेताय, 20-20-0-13 घेताय, 14-35-14 घेताय किंवा कुठलंही खत घेताय, त्या खतामध्ये हे एकरी 4 किलो मिक्स करायचे. तुम्ही जसं खत टाकताय तसं टाकायचे, जेणेकरून हे जमिनीच्या म्हणजे उन्नीच्या संपर्कात येईल. उन्नीच्या संपर्कात आल्यावरती लगेच ते काम करायला सुरुवात करते व उन्नीला आटोक्यात आणते. मित्रांनो, सातगाव पठाराची सिच्युएशन अशी आहे मित्रांनो, उन्नी ही शक्यतो 3 रानामध्ये जास्त प्रादुर्भाव करते. समजून घ्या, भुरकाड जमीन, भुरकाडच्या नंतर ना मुरमाड जमीन आणि सर्वात महत्त्वाची तांबडी जमीन. काळ्या जमिनीमध्ये उन्नीचा प्रादुर्भाव नाही म्हटलं तरी चालेल किंवा क्वचित असेल. ठीक आहे मित्रांनो, तर तांबूस मातीमध्ये, भुरकाड मातीमध्ये व सर्वात महत्त्वाचं खडवान मुरमाड मातीमध्ये हे अटॅक करते. त्याच्यासाठी हा पर्याय मित्रांनो एकदम योग्य आहे. मित्रांनो, तुम्हाला जर खरंच उन्नी त्रास देत असेल तर एकदा अवश्य भेटा आपल्या हक्काचं दुकान, शेतकऱ्यांचं दुकान, आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र, मुक्काम पोस्ट पेठ, हॉटेल हेरिटेजच्या शेजारी. आपलं पीक सुनिश्चित करा, उन्नीपासून वाचवा, वापरा फक्त जानदार, तेही आदिती शेतकरी कृषी सेवा केंद्र यांच्या सल्ल्याने. अधिक माहितीसाठी संपर्क. व मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व उन्नी संदर्भात कुठलीही अडचण असल्यास आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा व काही तक्रार असल्यास माझ्यापर्यंत एकदा अवश्य संपर्क साधा. अधिक माहितीसाठी संपर्क आदी शेतकरी कृषी सेवा केंद्र, आपलाच सल्लागार. धन्यवाद.